नमस्कार सर.
नमस्कार.
सर, टी व्ही एस साईडमधून स्नेहा बोलते. अंगद सर बोलत आहे?
हा, बोलतोय. छत्तीस महिने.
तीन वर्ष. हो सर.
तीन वर्ष, ओके. लय लांब होते हो मॅडम.
हो सर, मग तुम्ही कमी अमाऊंटसुद्धा घेऊ शकताय. चोवीस महिन्यांसाठी तुम्हाला पंच्याहत्तर हजाराची ऑफर आहे.
हा.
हां, ते तुम्ही घेऊ शकताय. चार हजार तीनशे बहा बहात्तर रुपये ई एम आय येईल त्याचा चोवीस महिन्यांसाठी, दोन वर्षासाठी. आणि प्लस तुम्हाला
मॅडम, एक ला तुम्ही एक आम्हाला एक लाख रुपये देऊन एक लाख सहासष्ट हजार रुपये आमच्याकडनं तुम्ही रिटर्न घ्यायला लागलात.
किती?
एक लाख सहासष्ट.
हां सर, मग तुमचं व्याजदर जे आहे ते स्टार्टअप लोन असल्यामुळे अठरा पॉईंट त्र्याण्णव टक्के आहे सर.
अहो मॅडम, पर एक तर लोनची गरज नाही आहे, त्यात तुम्ही कॉल केलाय आणि तुम्ही एवढं व्याजदर सांगताय, कशाला घ्यायचं हो मॅडम?
हां सर, तुम्हाला जर लोन घ्यायचं असेल तर आपण थोडंफार व्याजदर पण कमी करून देऊ. कारण की तुमचा पी ए बॅलन्स वाढवण्यासाठी मदत होते सर, तुम्ही जर लोन घेताय टी व्ही एसमधून तर. प्लस तुम्हाला इन्स्टा कार्ड पण अप्लाय करून देऊ, त्यात पण अप टू वन लाख रुपीजची अमाऊंट आहे. जे आमचे व्हॅल्युएबल कस्टमर आहेत त्यांना आम्ही अप्लाय करून देतो सर.
नको.
त्याच्यावरती व्याजदर लागत नाही, तेही तुम्ही यूज करू शकले असते.
नाही नाही नाही.
कमीत कमी डॉक्युमेंट्समध्ये लोन होतं आहे सर, चार तासामध्ये अकाउंटला पैसे जमा.
नाही मॅडम, आमच्याकडं क्रेडिट कार्ड क्रेडिट कार्ड आहेत, सगळ्या बँकेचे क्रेडिट कार्ड आहेत. आम्हाला काही गरज नाही आहे तुमच्या लोनची. आणि कृपया फक्त कॉल करू नका तुम्ही.
अच्छा.
आमचा नंबर वाटलं तर ब्लॅकलिस्टमध्ये टाकून टाका. तुमच्या दिवसातनं तुमच्या कंपनीचे चार फोन येतात. आम्ही आमचे काम बघायचे का तुमचं कॉल रिसिव्ह करायचं?
बरोबर आहे सर. मी तुमचा नंबर जो आहे तो डी एन सीमध्ये टाकून देऊ शकते.
हां, टाका टाका टाका. मला नको तुमचे एकशे रुपये लोन. लोन नकोच आम्हाला, तुमचं लोनच नाही पाहिजे.
अच्छा, ठीक आहे सर, धन्यवाद. टी व्ही एस क्रेडिटच्या भेटीसाठी.
ओके, फक्त तेवढे एक आमच्या आमच्या कृपा करा की तुम्ही आमचा नंबर ब्लॅकलिस्टला टाकून टाकून ठेवा.
हो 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 सर, हो.
ओके.